मुंबईतल्या A P M C मार्केटमध्ये पावसाचं पाणी साचून व्यापार ठप्प झाला आहे. व्यापारी आणि माथाडी कामगारांकडून वारंवार तक्रारी करूनही प्रशासन निष्क्रिय राहिल्याचा आरोप आहे. अशी बातमी सतत A P M C news digital channel यांनी दाखवली होती. तसेच A P M सीमध्ये आपत्ती व्यवस्थापन कोलमडले आहे अशी माहितीसुद्धा समोर आणली होती. मात्र ज्या बातमीची दखल A P M C प्रशासनाने घ्यायला हवी होती तेच झाले नाही. शेवटी कामगार प्रतिनिधी व आमदार शशिकांत शिंदेंच्या हस्तक्षेपानंतर आपत्ती व्यवस्थापन कक्ष सुरू करण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे A P M C मार्केटमध्ये पाण्याचा पूर आला. सभापती, उपसभापती, मार्केट संचालक आणि अधिकाऱ्यांनी या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याचं समोर आलं. दरम्यान संचालक मंडळाची बैठक संपूनही काही संचालक A P M C प्रशासकीय इमारतीत गेस्ट हाऊसमध्ये तळ ठोकून बसले होते. मात्र बाजारातील समस्येकडे त्यांनी डोळेझाक केल्याची चर्चा आहे. व्यापारी आणि माथाडी कामगारांच्या तक्रारीनंतर आमदार शशिकांत शिंदे तातडीने मार्केटमध्ये दाखल झाले आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्वरित उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी दिले. आपत्ती व्यवस्थापन कक्ष का उभारला नाही हा माझा सरळ सवाल होता. आता ट्वेंटी फोर इंटू सेवन नियंत्रण कक्ष सुरू केला आहे असे त्यांनी सांगितलंय. ट्वेंटी फोर इंटू सेवन आपत्ती व्यवस्थापन कक्ष आता सज्ज आहे. अडचण आल्यास व्यापारी, माथाडी कामगार आणि वाहन चालकांनी शून्य दोन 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 सात आठ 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 नऊ दोन पाच किंवा शून्य दोन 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 सात आठ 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 चार एक चार या क्रमांकावर संपर्क साधावा. A P M C प्रशासनाने आता सजगतेने काम करावं अशी अपेक्षा व्यापाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. Bureau report, A P M C news.